चिरनेर येथे छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्साहात संपन्न. उरण दिनांक पंधरा. विठ्ठल ममताबादे. छावा प्रतिष्ठान चिरनेर, युद्धनौका ग्रुप, ग्रामस्थ मंडळ चिरनेर यांच्या संयुक्त विद्यमानं उरण तालुक्यातील चिरनेर कातळपाडा येथे श्री छत्रपती संभाजी महाराज जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. संपूर्ण रायगड जिल्ह्यातील उरण तालुक्यात मोठ्या उत्साहात साजरी केली जाणारी श्री छत्रपती संभाजी महाराज जयंती ही एकमेव आहे. यंदा जयंतीचे हे दहावे वर्ष असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सुभाष कडू यांनी दिली आहे. सकाळी नऊ वाजता श्री छत्रपती संभाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन, सकाळी दहा वाजता छत्रपती संभाजी महाराजांचा जन्मोत्सव, बारा वाजता सत्यनारायणाची पूजा करण्यात आली. त्यानंतर सायंकाळी पाच वाजता छत्रपती संभाजी महाराजांची पालखी शिवप्रेमी समस्त शिवभक्त ग्रामस्थ मंडळ चिरनेर उरण भव्य पालखी मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिलांनी नऊवारी तर पुरुषांनी कुर्ता पायजमा व डोक्यावर फेटा असा पारंपरिक साज केला होता. तर स्थानिक महिला मुलींनी लेझिमवर ताल पकडला होता. पुष्पवृष्टी व टाळ मृदुंग व घोषणा देत पालखी काढण्यात आली होती. या कार्यक्रमाला काँग्रेस रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, बोरखारचे उद्योजक तेजस डाकी, राष्ट्रवादी काँग्रेसचे उरण विधानसभा अध्यक्ष वैजनाथ ठाकूर, जिल्हा परिषद सदस्या कुंदा ठाकूर, चिरनेरचे सरपंच भास्कर मोकल, उद्योजक माणिक म्हात्रे, तंटामुक्ती अध्यक्ष अलंकार परदेशी, पंचायत समितीच्या माजी उपसभापती शुभांगी पाटील, उद्योजक गोरख ठाकूर, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य व परिसरातील अनेक मान्यवर उपस्थित होते. सर्वांचे संस्थेचे पदाधिकारी व भारतीय तोफखान्यातील निवृत्त सैनिक सचिन कडू यांनी स्वागत केलं. यावेळी सर्व शिवभक्तांनी पालखी सोहळ्यास उपस्थित राहून छत्रपती संभाजी महाराजांना मानवंदना दिली व दिवसभरातील विविध धार्मिक कार्यक्रमांचा लाभ शिवभक्तांनी घेतला. कार्यक्रमाचे उत्तम आयोजन नियोजन केल्याने शिवभक्तांनी विविध सामाजिक संघटनांनी सदर उपक्रमांचे नियोजनाचं कौतुक केलंय. छावा प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकारी, सदस्य व ग्रामस्थ चिरनेर यांनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष मेहनत घेतली.